नागरी भागात मूलभूत पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी त्यांचा दर्जा वाढवण्याकरता शासन निर्णयाच्या तरतुदीन्वये महाराष्ट्र सुवर्णजयंती नगरोत्थान महाअभियान राबवण्यात आले असून यामध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या मलनिस्सारण प्रकल्पाचा प्रस्ताव राज्य शासनाकडे मंजुरीसाठी सादर केला होता. सोलापूर शहरात व हद्दवाढ भागात राज्य शासनाच्या अमृत 1.0 या योजनेअंतर्गत 180 कोटी 24 लाख इतक्या रकमेच्या कामास प्रशासकीय मान्यता प्राप्त झाल्यानुसार 227 किलोमीटरच्या ट्रंक लाईन, डिस्ट्रीब्युशन लाईन यास मंजुरी प्राप्त झाली होती. त्यानुसार आतापर्यंत 225.78 किलोमीटर इतके काम प्रत्यक्षात पूर्ण झाले आहे. त्याचबरोबर देसाईनगर येथील HTP प्रकल्पाचे काम प्रगतीपथावर असून ते लवकरच पूर्ण करण्यात येत आहे. महाराष्ट्र सुवर्णजयंती महाअभियान राज्यस्तरांतर्गत भुयारी गटारी योजनेस राज्य शासनाने मान्यता दिली आहे. सदर योजनेत शेळगी, दहिटणे, हिप्परगा, बाळे, केगाव, देगाव, डोणगाव रोड, सोरेगाव, विजापूर रोड, जुळे सोलापूर, होटगी रोड, जुना कुंभारी रोड परिसर या भागांचा समावेश आहे. अमृत 1.0 या योजनेतील झालेल्या कामाव्यतिरिक्त शहर व हद्दवाढ भागात उर्वरित ठिकाणी नव्याने करावयाच्या ट्रंक लाईन व डिस्ट्रीब्युशन लाईन नेटवर्कची लांबी 207.54 किलोमीटर इतकी असून त्यास आवश्यक असणाऱ्या तांत्रिक बाबी तसेच देगाव येथे 49 MLDचा STP विकसित करणे कामी रक्कम रुपये 363 कोटी 88 लाख अधिक GST इतका खर्च अपेक्षित आहे. सदर योजनेमुळे जवळपास संपूर्ण शहरास ड्रेनेज लाईनची सुविधा उपलब्ध होणार आहे. या योजनेचा साधारणपणे 1 लाख घरांना घरजोड कनेक्शन मिळू शकणार आहे. महाराष्ट्र सुवर्णजयंती नगरोत्थान महाअभियान योजनेअंतर्गत सोलापूर शहरासह हद्दवाढ भागात मलनिस्सारण प्रकल्प विकसित करणेकामी महाराष्ट्र शासन नगरविकास विभाग यांनी 20 फेब्रुवारी 2024 रोजी रक्कम रुपये 429 कोटी 38 लाख यास प्रशासकीय मान्यता दिली असून यामध्ये सदर प्रकल्पाचे वित्तीय आकृतीबंध, राज्य शासन अनुदान 70% व स्थानिक स्वराज्य संस्था सहभाग 30% असा आहे. आयुक्त तथा प्रशासक यांनी सोलापूर शहराच्या पर्जन्य जलवाहिनी प्रकल्पांना मान्यता मिळण्याच्या अनुषंगाने शासन स्तरावर सातत्याने पाठपुरावा करून प्रस्तुत प्रशासकीय मान्यता प्राप्त करून घेतलेली आहे.